श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत वंशवेल हा Sunvanti Urasekar यांचा ललितबंध.
मागच्या वर्षी मला जुळी नातवंड झाली. एक नातू आणि एक नात. नातवंड होणं ही कुठल्याही प्रापंचिकासाठी अत्यंत आनंदाची आणि समाधानाची बाब. तो आनंद आम्ही पुरेपूर उपभोगत आहोतच. त्यावेळी माझ्या आईनं उद्गार काढले ते मात्र मला विचारात पाडणारे होते. ती म्हणाली, बरं झालं, आता ह्या मुलांना कोणीतरी सख्खे नातेवाईक असतील, त्यांच्या मुलांना पण असतील. आजकाल एकेकच मूल होऊ देतात, मग मुलांना नाती कशी कळणार? खरंच आहे ते. आपण वंशवेल म्हणतो, पण आजकालच्या ह्या वेली अगदीच नाजूक, बिचारा जेमतेम तग धरून असतात. ही मुलं मोठी झाली की ते नात्यांची मजा कशी अनुभवतील? आता पहा, मला 2 मुलं, आम्ही 3 भावंडं. माझ्या आईला एक बहीण आणि भाऊ मात्र 5. बाबांना एक बहीण. त्यांच्या आधीच्या पिढीत पाहिलं तर माझ्या आईला 3 काका आणि एक आत्या होती, 2 मामा होते, 3 मावशा होत्या. बाबांना काका एकच होते, पण मामा होते 6 आणि मावशा होत्या 4. लहानपणी आजोळी तर उन्हाळ्याच्या सुट्टीत महिनाभर मुक्काम असायचा. मामा मावशांकडून भरपूर लाड व्हायचे. शिवाय आमच्या घरी नातेवाईकांची खूप ये-जा असायची. आईच्या मामांकडे, मावशीकडे, बाबांच्या मामांकडे, मावशांकडे आम्ही नेहमी जात असू. बाबांचे मावस भाऊ महिनोन महिने आमच्याकडे राहिल्याचं आठवतंय. ह्या आमच्या काकांकडे कधी बडोद्याला, कधी इंदूरला, कधी नागपूरला असे गावोगावी आम्ही देखील राहायला जात असू. पर्यटन व्हायचं आणि चार लोकात कसं वागावं ह्याचे वस्तुपाठ मिळायचे. इतक्या भिन्न भिन्न स्वभावाचे, व्यवसायांचे, शिक्षणाचे आणि परिस्थितीचे हे नातेवाईक असत, पण सगळेच आपले. तेव्हा खूप भावंड असतील तर सगळ्यात मोठे भाची भाचा किंवा पुतणी पुतण्या आणि सगळ्यात धाकटे मावशी, मामा, काका, आत्या ह्यांच्यात 3-4 वर्षाचं अंतर असायचं. माझ्या बाबांचे सगळ्यात धाकटे मामा त्यांचे अगदी जवळचे मित्र होते आणि हे असं घरोघरी असे. ह्यामुळेच मला वाटतं जनरेशन गॅप किंवा पिढीतलं अंतर हा आजकाल परवलीचा झालेला शब्द अस्तित्वात नव्हता, किंबहुना तो शब्द जन्माला येण्यासारखी परिस्थितीच नव्हती. सासरीसुद्धा तसाच प्रकार होता. चुलत, मावस, आत्ते, मामे, सासरे, सासवा, दीर, नणंदा, भाचे, पुतणे, काही विचारू नका. कोणी सूनबाई म्हणतंय, कोणी वहिनी, कोणी मामी तर कोणी काकू. माझी मुलं देखील हा सगळा गोतावळा अनुभवत लहानाची मोठी झाली. एकंदरीत काय तर ह्या सगळ्या वंशांच्या वेली रानावनातल्या वेलींसारख्या चांगल्या फोफावलेल्या आणि दूर दूर पसरलेल्या होत्या. असो, काळ बदलला तशी सगळी परिस्थिती बदलणारच. आता तर आपली मुलं शिक्षणासाठी, कामधंद्यासाठी आपला गाव किंवा राज्य काय, देश देखील सोडून जातात. इतके दूर त्यांना कुठे मिळणार नातेवाईक? असले तरी त्यांचे मित्रच त्यांचे आप्त, असा विचार पुढे येतो आहे. विश्वच आपलं कुटुंब म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींचे आपण पाईक. आपल्याला आपल्या वंशवेलींच्या विस्तारातून मिळालेली नात्यांची सहज ऊब आणि शहाणपण मुलं नातवंड जिथे असतील तिथे त्यांना त्यांच्या नव्या आप्तांकडून मिळालं की झालं.
वंशवेल Sunvanti Urasekar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.